श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करते की हे स्वामी राया, आमचे जीवन तूच चालवतोस, समस्या तूच देतोस, त्यातून तुझ तूच आम्हाला शिकवतोस, आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूर करतोस. हे माऊली, तुझ्या ह्या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकावर प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाहीत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आजच्या या विषयामध्ये आपल्याला आयुष्यामध्ये मनाप्रमाणे किंवा अपेक्षेप्रमाणे पूर्ण होत नाहीत, तर त्यासाठी आपल्याला हे गुरूंचे तीन गुरुमंत्र बघायचे आहेत. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आपल्याला आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जी काही अपेक्षा पूर्ण होत नाहीत किंवा मनासारखं होत नसेल तर आपल्याला गुरूंचं margadarshan योग्य ठरतील. तर याच आपण विषयावर आपण बोलणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. बघा, कधी कधी आपण खूप मेहनत घेतो, योग्य दिशेने प्रयत्न करतो, पण तरीही जीवन आपल्या अपेक्षेनुसार चालत नाही. काही वेळा आपल्या स्वप्नामध्ये, इच्छामध्ये अचानक अडथळे निर्माण होतात, तर काही वेळा आपण स्वतःमध्ये गोंधळून जातो. अशा वेळी निराश होण्याऐवजी दत्तगुरूंच्या मार्गदर्शनानुसार काही गोष्टी अंमलात आणल्या तर परिस्थिती सकारात्मक होऊ शकते. तर आपल्याला दत्तगुरूंचे म्हणजे आपल्या गुरूंचे margadarshan हे नेहमी आपल्या कर्मावर आधारित असतं. आपण योग्य कर्म केलं तर फळ नक्कीच मिळतं, पण जर आपण जीवनात सतत संघर्ष, अपयश किंवा मनासारख्या गोष्टी घडत नसतील तर आपण त्यामागे काही कारणं असू शकतात. बघा, ही कारणे शोधून योग्य उपाय केल्यास जीवनात अपेक्षित बदल घडू शकतो. दत्तगुरूंनी त्यांच्या शिकवणीतून असे काही मार्ग दाखवले आहेत की बघा, पहिला त्यांचा उपाय म्हणजे त्यांचा संकल्पशक्ती आणि श्रद्धा याचं बल वाढवायला पाहिजे. दत्तगुरू म्हणजे आपले गुरु सांगतात नेहमी, तुमच्या मनात जी कल्पना आहे तीच तुमच्या प्रत्यक्ष जीवनात अवतरते. तर जर मनात गोंधळ असेल, तर शंका असेल, भीती असेल तर तुमच्या जीवनात तसंच होईल. पण जर आपण मन दृढ संकल्पनाने भरलेलं असेल, श्रद्धा असेल आणि तर अडचणीवर ते अडथळेचे ती काही संधी बनतील. बघा, आपलं मन नेहमी दृढ करा, संकल्पनेने भरलेलं असावं, श्रद्धा नेहमी असावा, विश्वास असावा, त्यामुळे आपल्या अडथळ्यावरती बघा हे संधी बनते. आणि आपण संकल्पशक्ती ही सध्या शब्दात सांगायचे झाले तर आपल्या मनातील दृढ निश्चय, तुम्ही आयुष्यात काही ठरवले आहे का, तुम की तुम्ही तुमच्या बाहेरच्या परिस्थितीनुसार सतत बदलत आहात. जर मनात ठाम श्रद्धा नसेल तर प्रयत्न योग्य दिशेने जात नाहीत. रोज सकाळी आणि रात्री स्वतःला सांगा, मी गुरूंच्या मार्गावर चालतोय, माझं भविष्य उज्ज्वल आहे, मी यशस्वी होईनच, माझ्या माझ्याकडे सर्व काही असेल ते द महाराजांच्या कृपेने सर्व इच्छा पूर्ण झालेल्या असतील. तर रोज आपल्याला हे आपल्याला नेहमी आपले हे बोलायचे आहेत. रोज दिवसातून सकाळी उठल्यावर दहा मिनटं बसायचं आहे, ध्यान करायचं आहे, आपल्या गुरुची प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर आणायची आहे आणि आपल्याला या गो गोष्टी मला बोलायच्या आहेत. तर आपण यशस्वी होणार आहोत, आपले काम होणार आहे. आपण जे काही काम करतो तर त्याबद्दल दहा मिनटं बोलायचं आहे आणि ते खरंच आपण दहा मिनटं आपण ध्यान करताना हे बोलायचं आहे. ह्यामुळे काय होतं की आपल्यामध्ये सकारात्मक गोष्टी येतात आणि जे आपण बोलतो ना तर ते आपल्याला नक्कीच होतं. तर त्यामुळे आपला हे नेहमी आपण सकाळी दहा मिनटं तरी बोललंच पाहिजे आपण दत्त आपल्या गुरूंच्या गुरूंसमोर बसून किंवा जर आपण गुरूंचे गुरूंचं ध्यान करताना आपण हे दहा मिनटं नक्कीच तुम्ही बोला. बघा, हे करून बघा तुम्ही, हे उपाय तुम्हाला खरंच खूप उपयोगी पडेल. आता दुसरा उपाय म्हणजे काय, तर प्रारब्ध आणि प्रयत्न याचं संतुलन समजून घ्यायचं आहे. म्हणजे बऱ्याचदा लोक म्हणतात प्रयत्न करूनही काहीच होत नाही, कदाचित माझ्या नशिबात नाही, पण हे पूर्ण सत्य नाही. आपल्या जीवनात प्रारब्धाचाही मोठा भाग असतो. समजा एखादा माणूस आजारी आहे, जर तो म्हणत राहिला की माझ्या नशिबात आजारच आहे, मी काहीच करू शकत नाही, तर तो आजार कधीच बरा होणार नाही. आणि पण जर तो योग्य औषध घेत राहिला, डॉक्टरांचा सल्ला ऐकत राहिला तर तो रोग बरा होऊ शकतो. तसंच आपल्या जीवनातही आहे. जर काही गोष्टी सतत चुकत असतील, प्रयत्न करूनही यश येत नसेल तर खालील आपण त्या गोष्टी आपण करायला पाहिजे. तर आपण बघा, नेहमी आपण प्रयत्न करूनही आपल्याला कुणाला यश येत नाही, तर ह्या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा. बघा, त्या गोष्टीमध्ये आपण कुठे चुकतो का याचं आत्मपरीक्षण करा. सर्वप्रथम तर आपण आपल्या आत्मपरीक्षण करायला शिका, आपलं काहीच काय चुकतं का. रोज एक चांगला संकल्प करा आणि तो पूर्ण करायचा प्रयत्न नक्कीच करा. जे मिळवलं आहे त्याबद्दल कृतज्ञ कृतज्ञता व्यक्त करा. बघा, देवासमोर जे काही तुम्हाला मिळतं तर ते ते तुम्ही देवांना आ आभार मानायला शिका आणि तेव्हा तुमचं आयुष्य बघा सकारात्मकतेचं वळण घेईल. आणि तिसरा उपाय म्हणजे बघा, गुरुकृपेचा आधार घ्या. जेव्हा मी तुम्हाला नेहमीच सांगते की बघा, आपल्या अडचणीमध्ये नेहमी आपला मग गुरूंचं margadarshan असलंच पाहिजे, सेवा केलीच पाहिजे. असं नाही की तुम्ही सेवा करा फक्त, पण आपले सेवेने सेवेअभावी पण आपण दुसरी सेवाही करतो. बघा, दत्तगुरूचे तत्त्वज्ञान सांगतात की जेव्हा एखादी गोष्ट वारंवार होत असेल तेव्हा ती फक्त कर्माचं फळ नसतं, तर त्यामध्ये गुरूंचा काहीतरी संकेतही असतो. कधीकधी आपण जीवनात चुकीच्या दिशेने जातो आणि हे आपल्याला कळतही नाही, पण गुरु आपल्याला योग्य मार्गदर्शन नक्कीच दाखवतात. गुरूंच्या मार्गावर जाण्यासाठी सेवा ही अत्यंत महत्त्वाची आहे. बघा, सेवा म्हणजे काय, तर मंदिरात जाणे किंवा काही एव म्हणजे जा मंदिरात जाऊन सेवा करणे एवढंच नाही आहे. तर बघा, सेवा म्हणजे काय, तर दुसऱ्यांच्या भल्यासाठी काहीतरी करणं, कसलीही अपेक्षा न करता दुसऱ्यांची मदत करा. सेवा कशी करावी, तर जे आपण काही ज्ञान आहे तर आपल्या दुसऱ्यांना देणे. बघा, आपण दुसऱ्यांना ज्ञान देणे म्हणजे तेवढंच ज्ञान आपल्याला पण मिळत असतं. तर आपण नेहमी दुसऱ्यांना ज्ञान द्या आणि त्यांना शेअर करा, गरजू लोकांना मदत करा. दत्तगुरूंच्या कार्यात आपल्याला हे वेळ द्या, समर्पण करा. बघा, तुम्हाला जर तुमच्या घराजवळ जर दत्ताचं मंदिर असेल किंवा आपल्या स्वामीचा मठ असेल तर तिथे जाऊन तुम्ही कोणतीही तुम्हाला जे काही तुमच्या हातून घडेल ती तेवढी सेवा करा. तुम्ही सेवा केल्याने काय होईल की तुमच्यात बघा सकारात्मक गोष्टी होतील आणि तुमचे तुमच्या मनावर खरंच नक्कीच प्रभाव पडेल. तर तुम्ही हे सेवा करा आणि खरंच तुम्हाला जे तुमचे मंदिर जवळ असेल तर जेवढी शक्य होईल तेवढं तुमची तिथे सेवा करा जाऊन. सेवेच्या माध्यमातून तर आपलं कर्म शुद्ध होतं आणि दत्तगुरूंचे म्हणजे गुरूंची कृपा सहज मिळते आणि भक्तांना याचे जीवन बदललेलं आहे, कारण त्यांनी त्यांच्या जीवनात सेवा आणि आत्मसात केलेली आहे. जर तुमचं आयुष्य अपेक्षेप्रमाणे चालत नसेल तर तक्रार करण्यापेक्षा स्वतःमध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न करा. बघा, संकल्प शक्ती यामुळे काय होतं की तर संकल्प शक्ती दृढ करा. तर बघा, तर त्या काही तक्रार करतात नेहमी. तुम्हाला कसं आहे माहिती आहे का, आपले जर काही होत नसेल आयुष्यामध्ये तर आपण नेहमी तक्रार करतो. बघा, तक्रार करणे खरंच खरंच चुकीचं आहे. नेहमी तुम्ही तक्रार करता की माझ्याच्याने होत नाही, मला असंच का, मीच का असं, म्हणजे तसं तक्रार नेहमी करू नका. आणि बघा, तर प्रारब्ध हे आणि प्रयत्नां प्रयत्न यांचं संतुलन समजून घ्या. म्हणजे काय, गुरुकृपेचा आधार घ्यायचा आहे, गुरूंचा आधार घ्यायचा आहे. हे तीन उपाय केल्यास जीवनात सकारात्मक बदल घडून नक्कीच येतो. तर हे खूप अनुभवले आहेत बरेच जणांनी, खरंच मी स्वतःही अनुभवलेले आहेत. बघा, या द गुरूंचे मार्गदर्शन आणि कृपा तुम्हाला योग्य दिशेने घेऊन जाईल. फक्त श्रद्धा ठेवली पाहिजे, सातत्य ठेवलं पाहिजे, प्रयत्न करत राहावा, प्रयत्नशील फळ ब- नक्कीच मिळतं. पण दत्त गुरूंच्या मार्गावर चालणाऱ्या यश नक्कीच मिळतं, हे नक्की मी शंभर टक्के खात्रीशीर बोलते. मला मी याची शाश्वती नक्कीच शंभर टक्के देते, कारण आपल्या गुरूंचे मार्गदर्शन नेहमी आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन घेऊन जाते आणि आपल्याला संकटातून नक्कीच मार्ग दाखवते. त्यामुळे आपण आयुष्यामध्ये अपेक्षाप्रमाणे जर आपल्या आयुष्यात होत नसेल किंवा आपल्या म्हणजे प्रयत्नाला यश जर मिळत नसेल तर हे तीन गुरुमंत्र नक्की त्याचा उपाय आहे. तर हे गुरुमंत्र तुम्ही नक्कीच आत्मसात करा, तुमच्या आयुष्यामध्ये हे बदल नक्कीच घडणार आहेत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.